या ठिकाणी फक्त विशाल यांचा पक्षात प्रवेश या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पुणे जिल्ह्याचे सर्वात कमी वयाचे असलेले साळगावचे ग्रामपंचायत लोकनियुक्त सरपंच कुमार प्रवीण महादेव साबळे यांचा देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश होतोय निमगाव युवा नेतृत्व हर्षल वसंतराव गाडगे यांचा देखील जाहीर प्रवेश दोस्ती ग्रुपचा देखील राष्ट्रवादी जाहीर प्रवेश राष्ट्रवादी पुन्हा आवाज कोणाचा आवाज जनतेचा वसंतरंडे यांचाही राष्ट्रवादी जाहीर प्रवेश आ, आता विनंती आहे आपला प्रवेश झाला असेल तर प्लीज खाली प्लीज सहकार्य करा समोरचे डायसच्या समोर प्लीज या ना खाली आता प्लीज बाकीच्यांना येण्यासाठी जागा उपलब्ध करा दादा प्लीज चंद्रप्रकाश मोर्डे यांचा प्रवेश या ठिकाणी होतोय अमोलजी राजगुरू यांचा प्रवेश या ठिकाणी होतोय सुभाजी मोर्डे यांचा प्रवेश या ठिकाणी होतो निघोटवाडी परिसरात इंदिरानगर शाखेचा जाहीर प्रवेश सगळ्या शाखेचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश धन्यवाद यानंतर आदरणीय सौभाग्यवती कल्पनाताई शिवाजी दादा आढळ पाटील ताईंचा सत्कार या ठिकाणी होते मी रुपाली ताई अं दादा पवार साहेब आणि रुपालीताई चाकणकर यांना विनंती करतो आदरणीय सौभाग्यवती कल्पनाताई शिवाजादा आडळीराव पाटील काकींचे आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये स्वागत करावं दादांच्या सौभाग्य होते कल्पनाताई शिवाजीराव दा, पाटील काकींचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये या ठिकाणी जागीर प्रवेश संपूर्ण कुटुंबाचा या ठिकाणी प्रवेश होतोय यानंतर जारकरवाडीच्या लोकनियुक्त सरपंच ऍडव्होकेट रुपालीताई भोजने यांना आपण पुणे जिल्हा महिला राष्ट्रवादीच्या उपाध्यक्षपदी नियुक्ती देतोय मी रुपालीताईंना विनंती करतो आपण व्यासपीठावरती यावं आणि रुपालीताई चाकणकरांना विनंती आपण या पदाचं पत्र नियुक्त करावं यानंतर धन्यवाद मी सगळ्यांची माफी मागतो यानंतर आदरणीय गावडे साहेब आपल्या सगळ्यांना संबोधित करतील ज्यांचा प्रवेश झालेला आहे असे मागच्या बाजूचे प्लीज खाली या प्लीज सगळेजण खाली या प्लीज माझ्या मागच्या बाजूचे कृपया खाली या आज खऱ्या अर्थाने पुणे जिल्ह्याच्या राजकारणामध्ये एक ऐतिहासिक दिवस आहे आणि विशेषतः शिरूर लोकसभा मतदारसंघातला सुद्धा एक ऐतिहासिक दिवस आहे त्या ऐतिहासिक दिवसाचे साक्षीदार होण्यासाठी आणि खऱ्या अर्थाने प्रदीर्घ काळ विरोधात राहून या भागाचा खासदार म्हणून ज्याने अतिशय चांगलं काम केलं ते आढळराव पाटील यांच्या ऐतिहासिक प्रवेशासाठी उपस्थित असणारे आपल्या देशाचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष राज्याचे उपमुख्यमंत्री तरुणाचं नेतृत्व आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये प्रशासन आणि शासन या सगळ्या गोष्टीमध्ये तडफदारपणाने काम करणारे माननीय अजितदादा पाटील अजितदादा पवार साहेब त्याचप्रमाणे या राज्याचे प्रदेशाध्यक्ष आणि गेली दहा वर्ष आम्ही बरोबर महाराष्ट्राच्या विधानसभेत काम केलं ते आमचे मित्र सुनीलराव तटकरे मानाने या नामदार ज्याने या तालुक्यात आणि महाराष्ट्राच्या राजकारणात अतिशय समर्थपणे प्रशासन आणि समाजामध्ये काम केलं ते नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब त्याचप्रमाणे ज्यांचा आज प्रवेश होत आहे राजकारणात पडल्यापासून मला त्यांचा चांगला संबंध आला खासदार म्हणून आला आज खऱ्या ते राष्ट्रवादी पक्षात आणि आमच्या सगळ्यामध्ये सहभागी होत आहेत ते आदरराव पाटील महिलांचं नेतृत्व समर्थपणे प्रदेश अध्यक्ष म्हणून काम करतात त्या रुपालीराई चाकणकर आमचे राष्ट्रवादीचे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत त्याचप्रमाणे तालुक्याचे सर्व राष्ट्रवादीचे अध्यक्ष मग शिरूरचे अध्यक्ष आंबेगावचे अध्यक्ष आहेत हवेलीचे अध्यक्ष आहेत जुन्नरचे अध्यक्ष आहेत अशी सर्व राष्ट्रवादीचे अध्यक्ष या स्टेजवर अनेक आमदार आहेत जुन्नरचे आमदार आहेत बेडके साहेब त्याचप्रमाणे इतरही मान्यवर मंडळे आहेत सो आढळत ता, आढळताय आहेत खरं म्हणजे सगळ्यांना नामोल् घेण्याची गरज आहे की मातंबर माणसं स्टेजवर बसलेले आहे ते समोर बसलेले आहेत अशी सर्व बंधू आणि भगिनी आज खऱ्या अर्थाने एक ऐतिहासिक दिवस आहे राजकारणामध्ये असा दिवस कधी उगवेल हे स्वप्न सुद्धा नव्हतं परंतु काळ राजकारण बदललं आणि बदलल्यानंतर काही क्रांतिकारक निर्णय आपल्या वरिष्ठ नेत्याने घेतले त्यामध्ये दादाने आणि वळसे पाटील साहेबांनी सगळ्या त्यांच्या सहकार्याने घेतलेल्या निर्णयाला अनुसरून राष्ट्रवादी खरी कोणाची हे निवडणूक आयोगाने सिद्ध केलं कोर्टाने सिद्ध केलं आणि आज खरी राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून आज लोकसभेच्या उमेदवाराच्या प्रवेशाच्या संदर्भातला हा मेळावा आहे अनलराव पाटील गेली दोन तीन चार निवडणुकीमध्ये खासदार म्हणून या विभागाचं प्रतिनिधित्व केलं आज ते राष्ट्रवादीचे उमेदवार म्हणून आज आपल्यामुळे प्रवेश दादांच्या हस्ते आणि मान्यवरांच्या उपस्थित केलेला आहे मी सांगू इच्छितो मी मी पन्नास साठ वर्ष राजकारणामध्ये काम केलेलं आहे अनर दादांना मी पहिल्यापासून पाहिलेला राजकारणामध्ये अतिशय सत्शील माणूस विरोधात होता असो तेव्हा सुद्धा आमचा कधी संघर्ष झाला नाही कार्यकर्त्यांना कधी त्रास दिला नाही आणि आज पुन्हा ते आमच्यात येत आहेत मनापासून कार्यकर्त्यांचं मी अभिनंदन करतो शिरूरचं एक लोकप्रती या नात्यानं की तुम्ही आलात अतिशय चांगली गोष्ट केली विकासाला चालना घेण्यासाठी आंबेगाव शिरूर आणि शिरूर लोकसभेचा मतदारसंघाला खऱ्या अर्थाने अधिक गती पुढं पुढे नेण्यासाठी आजचा दिवस हा उगवलेला आहे अनुभवराव पाटील आमच्या राष्ट्रवादीत आलेले आहेत या पुढचं राजकारण निवडणुकीमध्ये अनेक शंका उपस्थित करणारे आहेत निवडणूक एका वळणावर नेण्याचा प्रयत्न कार्यकर्ते काही मंडळी विरोधी पक्षाची करणार आहे पण मला आत्मविश्वास आहे प्रचंड जल लोकांचा जनसागर गेल्या काही दिवसापूर्वी राष्ट्रवादीचा मेळावा झाला त्यावेळेला पाहिला आज सुद्धा शिवसेनेचे सगळे कार्यकर्ते राष्ट्रवादीचे कार्यकर्ते एकत्र येऊन आज सुद्धा मेळावा पार पडत आहे तुमच्या पाठीमाग भक्कम राहण्याचं काम आमच्या शिरूर तालुक्याच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत एवढंच सांगू इच्छितो की आंबेगाव तालुका असेल जुन्नर तालुका असेल खेड तालुका असेल हवेली तालुका असेल त्याचबरोबर त्याच्या पुढे जाण्याचं काम आमचा शिरूर आणि शिरूर आंबेगावचा भाग केल्याशिवाय राहणार नाही आणि तो आत्मविश्वास पुन्हा आपल्याला देतो आणि पुन्हा एकदा दादा तुम्हाला गोही देत ही निस्ती स्टेजवरच भाषण आहे तर कृतीने करून दाखवू उद्याचं मतदान ही सगळी मंडळी जर जोमात रडली तर भव्य दिव्य मताने लाखो मताने अडचा विजय करून दाखवू एवढीच गोही देतो पुन्हा देतो आणि माझे दोन शब्द धन्यवाद साहेब चाकण नगर परिषदेच्या प्रथम नगराध्यक्ष पुजाताई साहेबराव कड चांदरे यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जाहीर प्रवेश होतोय साहेबराव कड अजय मनसुख शाखा प्रमुख श्रीराम नगर यांचा देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश होतोय टाळेंच्या गजरात या पदाधिकाऱ्यांचं स्वागत करूया यानंतर सभेला संबोधित करतात महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार श्री सुनील तटकरे साहेब केवळ पुणे जिल्ह्याचा नव्हे तर महाराष्ट्र राज्याच्या राजकारणाला एक वेगळी कलाटणी देणारा क्षण अशा या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार नव्हे तर त्यांच्या शुभ हस्ते हा शिवाजीरावराव पाटील यांचा पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी पार पाडला जातोय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे कर्तबगार नेते उपमुख्यमंत्री आदरणीय नामदार अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली या साऱ्या परिसराने कृषी औद्योगिक अतिशय उत्तम भाईचा विकास अनुभवला ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राज्याचे वरिष्ठ नेते माझे ज्येष्ठ सहकारी मार्गदर्शक सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील साहेब आमदार अतुलजी बेनके रुपालिताई चाकणकर पोपटराव गाभडे सुरेशजी गुले संजयराव काळे गणपतराव फुलवडे प्रदीपजी गारटकर अरुणराव शिंदे देवेंद्र शेठ शहा बाळासाहेब भेंडे विष्णू हिंगे राजेंद्र कामंडे ज्यांच्या नेतृत्वाने आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रवेशाला एक फार मोठी ताकद दिली ते सन्मान्य शिवाजीराव आडळकर कल्पनाताई आडळकर अडळरावकर अड आडरा, अडळराव पाटील त्यांचे सर्व सन्मान्य असंख्य सहकारी सर्व सन्मान्य व्यासपीठ पत्रकार मित्र आणि अभूतपूर्व संख्येने या शिरूर मतदारसंघातील उपस्थित असलेले माझे तमाम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो शिवाजीराव प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून सुरुवातीलाच मी अतिशय मनपूर्वक आपलं हार्दिक या ठिकाणी स्वागत करतो मला साडेनऊ वाजता अत्यंत महत्वाची दुसरी राजकीय बैठक असल्यामुळे पूर्ण वेळ या कार्यक्रमाला मी उपस्थित राहू न शकल्याबद्दल मी आपल्या सारांची सुरुवातीला दीर्घ या ठिकाणी व्यक्त करतो नव्याण्णव साली ज्याला मी नगरविकास खात्याचा राज्यमंत्री होतो दिलीपराव वळसे पाटील साहेबांच्या सूचनेनुसार या मतदारसंघातील काही कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आलो होतो त्यावेळेला शिवाजी राडोराव आपल्या बंगल्यावरती मी मुकामाला राहिलो तुम्ही त्याला पक्षाचे अध्यक्षही होतात कारखान्याचे चेअरमन सुद्धा होतात मुंबईवरनं आपलं दूरध्वनी झाला एक शब्दाची ओळख त्या कालावधीमध्ये झाली आणि कार्यकर्ता एक नेता कशा पद्धतीने काम करू शकतो याची जाणू बरोबर वीस एकवीस वर्षापूर्वी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्या कालावधीमध्ये झाला गेल्या वीस वर्षाचा तुमचा दीर्घकाळचा का प्रवास हा राजकीयदृष्ट्या एका वेगळ्या राजकीय पक्षामध्ये त्या ठिकाणी राहिला तुम्ही निर्णय घेतलात लोकसभेची निवडणूक लढायची ठरवली आणि मातभर असलेल्या या मतदारसंघामध्ये तुम्ही विजय मिळवलात ही तुमच्या कर्तृत्वाची साक्ष त्या कालाधीमध्ये लिहिली पंधरा वर्ष तुम्ही त्या ठिकाणी काम करत दिलीप दिलीपरावणी सुद्धा हा मतदारसंघ हा तालुका नव्हे तर ता या संबंध आंबेगाव असेल आज या ठिकाणी अतुलजे माझे सहकारी आहेत स्वर्गीय आज वल्लभ शेठ या ठिकाणी आहेत नाहीत पण त्यांचा जुनरचा मतदारसंघ असेल खेडचा मतदारसंघ असेल शिरूर असेल पलीकडचा हडपसर असेल या सगळ्या मतदारसंघामध्ये दिलीपराव तुम्ही दीर्घकाळ त्यानिमित्ताने काम करत पक्षामध्ये ज्या वेळेला वेगवेगळ्या वेक कारणाने मतमतांतर होत असतात एक नेतृत्व लोकसभेच्या माध्यमातून या ठिकाणी नेतृत्व ने करत आलं दिलीपराव तुम्ही विधिमंडळाच्या माध्यमातून नेतृत्व करत आलात राज्य सरकारमध्ये तुम्ही नेतृत्व अतिशय उत्तम पद्धतीने त्या कालावधीमध्ये केलं पण तुमच्या दोघांच्या पराकुटीची कटुता त्या ठिकाणी आलेली आंबेगावची जनता तर इतकी हुशार लोकसभेला तुम्हाला मताधिक्य जेवढं मताधिक्य तुम्हाला लोकसभेला त्याच्या दुप्पट मताधिक्य दिल्लीप्रणा विधानसभेला माझ्यासारखा कोकणातला कार्यकर्ता बघत राहिला एकदा लोकसभेला एखादा एक विधानसभा मतदारसंघ पिछाडीवरती राहिल्याच्या नंतर परत आमदारकीला उभं राहण्याचं कोण धाडस करत नाही पण इथलं गणितच वेग आहे इथली राजकीय कुंडली वेगळी आहे पण आम्हाला सर्वांनाच आणि व्यासपीठावर त्या प्रत्येकालाच मनापासून तो आनंद झाला अतुलजी तुम्हाला तर नक्कीच झाला सर्वांना झाला त्या ठिकाणी त्या निमित्ताने दीर्घकाळचा राजकीय संघर्ष एका बाजूला संपुष्टात आला आणि आता आंबेकर तालुक्याचा विकासाचं एक वेगळं दालन आजच्या दिवसापासून सुरू झालं अशा काय मोठ्या अपेक्षेतून आपण या ठिकाणी निश्चितपणे जमलेलं जून महिन्यामध्ये दादांच्या नेतृत्वाखाली एक ऐतिहासिक निर्णय आम्ही सर्व मध्ये घेतला पंचवीस वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आम्ही सर्वजण त्या ठिकाणी काम करतात चाळीस चाळीस वर्ष राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये वेगवेगळ्या स्तरावरती त्या ठिकाणी काम करतात पक्ष आणि पक्षाच्या माध्यमातून भूमिका घेत असतानाच स्वर्गीय चव्हाण साहेबांनी जो महाराष्ट्राला दिशा दिली सुसंस्कृत महाराष्ट्र घडवला राज्याचे पहिले मुख्यमंत्री म्हणून राज्याची महान संबंध देशभरामध्ये उंचवण्याच्या दुष्काळातून स्वर्गीय चव्हाण साहेबांनी आगळे निर्णय त्या कालाधीमध्ये निश्चितपणाने घेतले दादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्र नजर समोर ठेवत आज राष्ट्र राष्ट्र तुम्हाला आणि मला सर्वांना अतिशय महत्वाचं आहे तुम्ही आम्ही महाराष्ट्रीयन आहोत महाराष्ट्राचे आहोत याचा आपल्याला अभिमान आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली शिवाजी महाराज जिजामच्या पोटी याच जुनेरीच्या परिसरामध्ये जन्माला आले आणि मला अभिमान तितक्याच पद्धतीत वाटतो आहे की त्यांचा राज्याभिषेक सोहळा मी ज्या जिल्ह्यामध्ये जन्माला आलो त्या रायगड ऐतिहासिक किल्ल्यावरती त्या ठिकाणी झाला पण एक अतूट असं ना तर रायगड आणि शिवनेरीचं राहिलं रायगडचं आणि पुण्याचं त्या ठिकाणी त्या मी राहिलं पण दादा तुमच्या नेतृत्वाखाली निर्णय त्या घेत असतानाच बहुजनांच्या हिताच्या दृष्टकोत आम्ही निर्णय त्या कालाधीमध्ये घेतला सर्व जणांनी योग्य पद्धतीची चर्चा केली देश ज्यावेळेला नेतृत्वपक पद्धतीची प्रगती करतो जगाच्या विकसित राष्ट्रांमध्ये देशाचं गौरव स्थान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्यावेळेला होतं त्यावेळेला संघ राजाच्या कल्पनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली विचारसरणी होती देश आणि राज्य एकाच विचाराचं जर काही सरकार त्या ठिकाणी असेल तर त्या त्या राज्याच्या विकासाला गती त्या ठिकाणी घेऊ शकते दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वकष हा विचार त्या कालावधीमध्ये घेतला जसं आज अनेकांना प्रश्न पडला दिलीपराव आणि शिवाजीराव एकत्रित आहेत असा तसाच दिलीपराव अनेकांना प्रश्न पडला दादानी घेतलेल्या निर्णयामध्ये तुम्ही कसे बघ्या असू शकता ते खरं आहे ते बोलतोय मलाही काय वेळेला सुरुवातीच्या कालावधीमध्ये शंका होती पण आपण कधी केव्हा कुठे बसलो ते सांगण्याची आज ही वेळ नाही एका दिवसात आतुल जी हा निर्णय झाला नाही दीर्घ का चर्चा विनिमय होत असताना पण ती चर्चा करत असताना मला या ठिकाणी आवर्जून सांगितलं पाहिजे की चर्चेचा सगळा सूर राष्ट्राच्या हिताच्या विष्कावतून राज्याच्या हिताच्या विष्कावतून एनडीए मध्ये सहभागी होण्याचा निर्णय आम्ही सर्वजण घेत असताना दिलीपराव तुमचं मोलाचं मार्गदर्शन झालं त्याचा सुद्धा आवर्जून उल्लेख या ठिकाणी करतोय हा निर्णय एका दिवसामध्ये झाला नाही पण आम्ही सर्वजण एकमताने त्या निर्णयामध्ये येत असतानाच ज्या पद्धतीने तुम्ही वस्तूनिस्त पद्धतीची मांडणी त्या ठिकाणी करत आलात त्याच्यामुळे या निर्णयाला बळकटी आहात तो तेव्हाच लवकरात लवकर त्या ठिकाणी यावा महाराष्ट्राच्या राजकारणाला कलाटी त्या ठिकाणी मिळावी देशाच्या राजकारणामध्ये सुद्धा एक वेगळं भल्या त्या ठिकाणी प्राप्त व्हावं अशा पैसा सामुदायिक निर्णय भुजबळ साहेब असतील मुशीद साहेब असतील प्रभुल पटेल साहेब असतील धनंजय मुंडेजी असतील दिलीपराव पण असाल राजाच्या कानाकोपऱ्यामध्ये असलेल्या सर्व ठिकाणी घेतला आणि आज मला अभिमानपूर्वक या गोटीचा उल्लेख करायचा वाटतो त्रेपन्न पैकी त्रेचाळीस आमदारांनी दादांच्या निर्णयावरती एका दिवसामध्ये शिक्कामोर्तब करत दादाने गेल्या पंचवीस वर्षामध्ये या राज्यामध्ये पक्ष संघटना वाढवण्यासाठी जी काय अभूतपूर्व मेहनत त्या ठिकाणी घेतली त्याच्यावरती सुद्धा एक तऱ्हेचा विश्वास त्या ठिकाणी त्या निमित्ताने दाखवला राजकारणामध्ये काही कालखंड कठीण असतात संक्रमणाचे निमित्ताने असतात निर्णय घेण्याची वेळ ज्या वेळेला येते तेच वेळ नवी निर्णय घेण्याची ज्या वेळेला वेळ असते त्याला तेच वेळ नवी हा विचार मानामध्ये ठेवत महाराष्ट्राचा व्यापक दृष्टिकोन मानामध्ये ठेवत उद्या आता पंचवीस वर्ष महाराष्ट्र घडवायचा आहे या भूमिकेतूनच हा ऐतिहासिक स्वरूपाचा निर्णय त्या कालावधीमध्ये घेतला गेला आज राज्याच्या लोकशाही महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करतो विकासाचे अनेक अनेक पर्व त्या ठिकाणी गाठले जातात अशा वेळेला लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असतानाच या शिरूर मतदारसंघातून आज आढळरावजी तुम्ही आणि तुमच्या सर्व सहकार्यांनी एकतरेचा ऐतिहासिक निर्णय त्या ठिकाणी त्या निमित्ताने घेतला आपल्या उमेदवारीच्या बद्दल राष्ट्रीय अध्यक्ष त्या ठिकाणी निश्चितपणाने गोष्ट करतील ती काय सर्वांनाच अभिप्रेत आहे का मीच बोललं पाहिजे अशातला काय भाग नाही पण आम्हाला विश्वास आहे या लोकसभेच्या निवडणुकीला ज्या वेळेला आपण सगळीजण सामोरं जाऊ या शिरूर मतदारसंघामध्ये सुद्धा दादाने घेतलेल्या निर्णयाच्या वरती लाखोच्या फरकाने तुम्ही सगळेजण शिक्कामोर्तब कराल असा विश्वास या ठिकाणी यानंतर मी व्यक्त करू अनेक अनेक वेगवेगळे प्रवाह त्या ठिकाणी निर्माण केले जात असतात अनेकांच्या संदर्भामध्ये अनेक भूमिका त्या ठिकाणी घेतल्या जात असतात काय घडलं ऐंशी साली काय घडलं त्याच्या नंतरच्या कालावधीमध्ये काय काय इतिहास आहे अनेक वेळेला इतिहास बदलण्याची क्षमता सुद्धा कुठेतरी दाखवावी लागत असते हो एकेका इतिहास घडला जरूर एकेकाळी इतिहास घडला की ज्यांनी ज्यांनी पक्षांतर केलं त्यांच्यातला कोण निवडून येऊ शकलं नाही पण आज मला विश्वास वाटतोय रायगडच्या भूमीतून जलमला माझ्यासारख्या का कार्यकर्त्याला त्या इतिहास बदलवण्याची ताकद असलेला एक कर्तृत्व नेता तो आज आपल्या सर्वांच्या समोर आहे त्याचं नाव आहे अजित पवार त्याच्यामुळे तो इतिहास बदलला जा जाईल त्याच्यात जा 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 माझ्या मनामध्ये काय शंका आणि काय कारण <laughs> पण अशा वेळेला ज्या संख्येने आज आपण सर्वजण या ठिकाणी जमतो त्याच्यातूनच विचाराची परिपूर्णता त्या ठिकाणी पाहायला मिळू शकते मला आज आनंद वाटतोय कि आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे या लोकसभा मतदारसंघातील सर्व विधानसभा सर... मतदारसंघात सदस्यांनी दादांनी घेतलेल्या निर्णयावरती एकतरीच शिक्कामोर्तव्य दिलीपराव मोहिते हो असतील मला असं वाटत ते आलेच दिलीपराव मोहिते हो सुद्धा योग्य वेळेलाच दिलीपराव मोहिते हो तुमचं सुद्धा टाइमिंग सुनील गावस्कर सारखच आहे लय टायमिंग तर भारी माणूस आहे दिलीप नावातच भलत काहीतरी आहे आणि त्याच्यामुळे आज दिलीपराव तुम्ही या ठिकाणी जसं अनेकांना शंका होती की दादानी घेतलेल्या निर्णयामध्ये ते दिलीपराव असतील की नाही तसं अनेकांना शंका होती की शिवाजीरावांचा निर्णय घेतल्याच्यानंतर नंतर हे दिलीप असतील की नाही पण या सर्वांचा एकत्रित विश्वास आदिदादांच्या कर्तृत्वावरती आहे त्याच्यामुळे अघटित असं घडू शकत आहे त्यादा सुद्धा उल्लेख या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मी करू इच्छितो राजकारणातली सभीकडनं दोन अधिक दोन म्हणजे चार होतात अशातला काय भाग नाही अनेक वेळेला दोन अधिक चार बरोबर दोन गुणिले चार असा करून सुद्धा हिशोब त्या ठिकाणी होऊ शकतो आहे या गुणोत्तराच्या वरती आधारित असलेलं राजकारण करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी निश्चितपणान होता स्वर्गीय चव्हाण साहेबांनी बेरजेचं राजकारण केलं सतत महाराष्ट्रामध्ये बेर्जेचं राजकारण करण्याचा त्यानिमित्ताने प्रयत्न केला मधल्या कालाधीमध्ये वाजाबाकीचं राजकारण होत होतं आता दादांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा बेरजेचं राजकारण त्या ठिकाणी सुरू होत आहे त्याची सुरुवात पुणे जिल्ह्यातून होते याचा सुद्धा प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून मला मनापासून आनंद आणि अभिमान त्या ठिकाणी निश्चितपणे वाटतोय अनेक वेळेला अनेक निवडणुका समाज धर्म याच्या नावाने लढवण्याचा जाणीपूर्वक प्रयत्न केला जाऊ शकतोय याही मतदारसंघामध्ये कशाची तशापैकी तऱ्हेचा विचार करण्याचा प्रस्थापित करण्याचा सुद्धा त्या ठिकाणी होऊ शकत आहे पण मला विश्वास आहे दिलीपराव ज्या पद्धतीने गेले अनेक वर्ष तुम्ही मेहनत घेत आलात केवळ तुमचा मतदारसंघ नव्हे तर या सगळ्या परिसरातली पाण्याचे प्रश्न असतील शेतीचा पाण्याचा प्रश्न असेल माझ्याकडे जलसंपदा खातं होतं त्याला दिलीपरावांचं एकंदरीत सतर्क किती होती शेती आणि शेतीचं पाणी शेती आणि शेतकरी या संदर्भामध्ये सुद्धा दिलीपराव ज्या पद्धतीने तुम्ही संवेदार असतील दाखवत आलात त्याचा सुद्धा एक साक्षीदार या ठिकाणी या निमित्ताने उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये दादाने घेतलेल्या निर्णयाच्यामुळे एनडीए तर मजबूत झालीच राज्यामध्ये सुद्धा महायुती त्या ठिकाणी मजबूत झालेली आपल्याला पाहायला मिळू शकणार आहे धागा पंच्याऐस पेक्षा पंच्याऐंशी प्लस एक या भूमिकेतून आपण त्या ठिकाणी काम करणार आहोत पण त्याच्यानंतरच्या कालावधीमध्ये सुद्धा ज्याला विधानसभेच्या निवडणुकीला आपण समोर जाऊ त्याला या समीकरणातून सुद्धा महाराष्ट्राचं भवितव्य घडवण्याच्या दुष्काळातून आपण निश्चितपणान त्या ठिकाणी वाटचाल करणार आहोत अधिक बोलून मी आपल्या सर्वांचा वेळ घेऊ इच्छित नाही पण शिवाजीराव आजपासून तुमचं आणि माझं एक वेगळं नातं जोडलं गेलं आज माझी उमेदवारी पहिल्या प्रथमच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पहिला उमेदवार आज घोषित झाला तो मी आणि तो घोषित झालेला उमेदवार म्हणून मी या ठिकाणी सुद्धा तुमचं मनापासून अभिनंदन करतोय कारण आपल्याला सुद्धा संसदेमध्ये सोबत काम करा मला माहित होतं अतुल की आज माझी उमेदवारी जाहीर होईल पण आज दादांनी केली उमेदवारी जाहीर दादांचा मी आभारी आहे प्रफुल्लचा आहे भुजबळ साहेबांचा आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्वच नेत्यांचा त्या ठिकाणी आहे पण आपण उमेदवार म्हणून घोषित झालो म्हणजे जबाबदारी संपत नाही ज्या कार्यकर्त्यांच्या बाळावरती आज आपल्याला वेगवेगळ्या का पदीचं काम त्या ठिकाणी करायचं आहे देशपातीवरती असेल राज्य पातीवरती असेल एक भूमिका घेऊन ज्यावेळेला आपण काम करण्याचा प्रयत्न करत असतो की भूमिका लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याच्या उष्कातून आपण सर्वानी म्हणून त्या ठिकाणी अतिशय योग्य पद्धतीने काम करावं एवढीच आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करतो पूर्ण वेळ थांबता आला नाही त्याच्याबद्दल दीर्घिरी या ठिकाणी मागतो त्याचबरोबर ती अडलराव पाटील साहेबांच्या समोर असंख्य कार्यकर्त्यांनी जो पक्ष प्रवेश केला पक्षाची ताकद वाढली आगामी येण्याच्या काळाच्या दुष्काळून संघर्षापेक्षा विकास कसा करता येईल याच गोष्टीवरती भर ठेवण्याचं काम आपण सगळेजण सार्वजनिकरित्या करूया आणि आज एका हॉलमध्ये जरी हा मेळावा झाला असला तरी ज्या वेळेला चार जूनला मतमोजणी होईल आणि त्याच्यानंतर ज्या वेळेला इथल्या नवनिर्वाचित खासदाराचं स्वागत करण्यासाठी आम्हाला यावं लागेल त्याला प्रचंड जनसमुदायाच्या साक्षीने आपण तो ऐतिहासिक क्षण सुद्धा आपल्या नेत्यासमोर ठेवूया एवढ्याच भावना या ठिकाणी व्यक्त करतो पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अंतरकरणापासून स्वागत करून या ठिकाणी मी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्रवादी सभेच्या निमित्तानं खेड विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार श्री मोहिते पाटील साहेबांचं स्वागत ऍडव्होकेट प्रदीपदा विनंती करतो दिलीपांना मोहिते पाटील यांचं स्वागत आपण या ठिकाणी करा जुनियर विधानसभेचे आमदार अतुल शेठ बेनके तटकरे साहेबांचे शुभस्य प्रथमता सत्कार होईल त्यानंतर दोन पदनियुक्त आपण देतोय राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ज्येष्ठ नागरिक सेलचे प्रदेश अध्यक्ष बाळासाहेब सातव सर, सर यांना प्रदेश अध्यक्षपदाचं पत्र देतोय तसेच राष्ट्रवादी काँग्रेस अभियंता सेल प्रदेश अध्यक्षपदी डॉक्टर अमिन सेख यांची नियुक्ती होते त्याचं देखील आपण पत्र या ठिकाणी देतोय प्रदेश उपाध्यक्ष आदरणीय सुनीता देशमुख प्रदेश कार्यकारिणीच्या उज्ज्वला सुनील शेवाळे निर्मलताई सुधेव पानसरे रुपाली पानसरे कांचन प्रताप ढमाले विमल ठाकूर आणि बिल्किस तोफिक मुजवर या सर्वांची आपण निवड केलेली आहे सगळ्यांचं गजरात या ठिकाणी स्वागत करावं धन्यवाद यानंतर या विराट सभेला संबोधित करतायत जुन्नर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय श्री अतुलशेठ बेनकेत यांना विनंती करतो आपण विराट सभेला संबोधित करा बबनराव कोकणे संतोष सोळसे नितीन गबाणे गौरव काळे अरुण जगले कैलस पोखरकर यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जाहीर प्रवेश सर्वांचं मनपूर्वक स्वागत यानंतर आमदार अतुल शेठ बेनके या सभेला